पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वांसाठी आनंदाची बातमी. आता आई वडिलांची चिंता मिटली. यंदा कर्तव्य आहे, पण योग्य मुलगा मिळत नाही, योग्य मुलगी मिळत नाही. तर आता काळजी सोडा आणि थेट तुमच्यासाठी घेऊन आलोय श्री स्वामी समर्थ कोकण वधूवर सूचक मंडळ, विरार येथे भव्य दिव्य असा हा वधूवर सूचक मेळावा आयोजित केलेला आहे. रविवार दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी दुपारी 2 वाजता Vidyavihar English high school, Viratnagar, Agashi road, Virar पश्चिम येथे भव्य दिव्य असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर श्री स्वामी समर्थ कोकण वधूवर सूचक मंडळामध्ये व इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडेटा घेऊन नक्की या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा, नक्की या वधूवर सूचक मेळाव्यामध्ये सहभागी व्हा आणि आपला जोडीदार आपणच मिळवा. तर नक्की या श्री स्वामी समर्थ कोकण वधूवर सूचक मंडळ भव्य दिव्य अशा या सूचक मेळाव्यामध्ये, भव्य दिव्य अशा या वधूवर सूचक मेळाव्यामध्ये आपण सहभागी व्हा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.